प्राथमिक स्वरूपात आपण छोटीशी भेट घेतोय प्रमुख लोकांची, पण आपण एक मोठी सभा भगीरथ दादांसोबत या ठिकाणी आणि शिंदे साहेबांसोबत घेणार आहोत, त्याबद्दल काळजी नका करू. कासेगावला आज खरं तर 12 बूथ आहेत, खूप मोठं गाव आहे आणि खूप मोठी सभा आपण येणाऱ्या दिवसात या ठिकाणी घेणार आहोत. पण आता सांगण्याचं तात्पर्य हेच की आता दादा ते तुम्ही जे म्हणत होता एवढ्या गावाला अडचणी आहेत आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही घोषणा, आश्वासन, शब्द या सगळ्या गोष्टींना वैतागला. तुम्ही पण त्या ठिकाणी म्हणाला कॅनलला अजून पाणीच सोडलं नाहीये आणि अजून किती तुम्ही सहन करणार आहात मला सांगा. 10 वर्ष सहन केलं, 10 वर्ष त्यांना मतदान केलं आणि तुम्ही सहन केलं, तुमचा अपमान झाला, कारण का त्यांनी जे सांगितलेला शब्द एकही शब्दाची पूर्तता झाली नाही. तुमचा वापर करून घेतला मतदानासाठी, सत्तेत आले आणि सत्तेची फक्त मजा त्यांनी घेतली. पण आता जेव्हा तुम्ही अडचणीत आहात, जेव्हा या देशाचा सोलापूरचा शेतकरी अडचणीत आहे, तेव्हा मात्र त्यांनी तुम्हाला वाऱ्यावर सोडून गेले आणि पुन्हा एकदा आता तुमच्या समोर येतात खोटं नाटं सांगून, बिंबवतायत, गंडवतायत आणि परत तुम्हाला प्रवृत्त करतायत मतदान करायला. आणि म्हणून आमचा गावभेट दौरा महत्वाचा आहे की तुम्हाला जाणून करून घ्यायला, जाणीव करून घ्यायला की बघा यांनी मागच्या 10 वर्षात फक्त तुमचा फायदा करून घेतला, त्यांनी फक्त फायदा करून घेतला तुमच्या जीवावर. ते लोक मोठे झाले, पण तुम्हाला तुमचे काय झाले तर 150 रुपयाच्या चपलावर 50 रुपये GST. त्या खताचं पोतं पण सोडलं नाही या लोकांनी. 1 लाख जर खत घेतलं त्याच्यावर 18,000 रुपये तुमचे GST जातात त्या ठिकाणी. चहा घ्यायला गेलं तर GST. अजूनही पीक विम्याचे योजनाचे पैसे मिळाले नाहीये, मंजुरी मिळाली आहे कागदोपत्री, पण पैशांची निधीचं वितरण झालं नाही. जनावरांना चारा छावण्या नाही आहेत त्या ठिकाणी, शेतीला दर नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट यार्डमध्ये कांदा कुजत पडला, चाऱ्याची निर्यात या ठिकाणी बंद आहे. मग काय केलं मागच्या 10 वर्षात? महागाईने तर उच्चांक गाठलाय, 300 रुपयाचा सिलेंडर 12. म्हणून ह्या बारीला लोकशाहीला महत्व देऊन Congress, महाविकास आघाडी आणि इंडियाचा उमेदवार आणि खासदार जाणं महत्वाचं आहे लोकसभेत, तरच लोकशाही टिकेल, तरच आरक्षण टिकेल, तरच शेतकऱ्यांना न्याय मिळेल, तरच माझ्या माता भगिनी आणि युवकांना न्याय मिळेल. नाहीतर लोकशाहीचा शेवट म्हणजे लोकशाहीचा अंत कुठेतरी सुरुवात होते का काय असा प्रश्न माझ्या मनात उद्भवतो. आणि ह्या बारीला तुम्ही हाताला मतदान देऊन तुमच्या या लेकीला ही लढाई एकदा माझ्यासाठी लढा, ह्याच्यानंतरच्या सगळ्या लढाया मी तुमच्यासाठी लढते, याबद्दल बिलकुल मनात शंका नका ठेवू आणि 100% दादा तुम्ही भगीरथ दादांचा आणि प्रणिताताईंचा जो प्रस्ताव मांडला 100% कालच भेट झाली आणि येणाऱ्या दिवसात आम्ही सगळे मिळून एकत्र काम करणार आहोत सोलापूरच्या विकासासाठी. एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते.